जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून छत्रपती राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगे बाबा आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांना वंदन करून आज यांच्याच विचाराचा वारसा घेऊन पुढे जाणाऱ्या एका कर्मयोग्याची कथा आपल्या पुढे मांडणार आहे. त्यांचं नाव आहे प्राध्यापक एस आर. पाटील सर. सामाजिक बांधिलकीतून समाज परिवर्तन हे तत्व डोळ्यापुढे ठेवून ज्यांनी नवभारत ज्ञानवर्धिनी शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि वारजे माळवाडीच्या माळरानावरती ज्यांनी एक नंदनवन फुलवलं, एक शिक्षणाचं असं एक चांगलं संकुल उभं केलं, अशा प्रकारच्या व्यक्तीचं जीवन कार्य आपल्यापुढे मांडावं अशी एक इच्छा झाली. आजपर्यंत शिवछत्रपतीपासून मावळ्यांच्या शौर्यगाथा, सर्व छत्रपतींची चरित्र, सर्व मराठी शूर स्त्रियांची कार्ये आपल्यापुढे आजपर्यंत मी मांडली. त्याचबरोबर समाजाला जिवंत ठेवण्याचं, पुढं नेण्याचं, त्यांची प्रगती करण्याचं कार्य जे समाजधुरीण करत असतात त्यांची ही चरित्र आपल्यापुढे मांडण्यासाठी मी वेळोवेळी प्रयत्न केलेला आहे. परंतु आज पुन्हा आठवण झाली ती 1 जून 1954 रोजी जन्मलेल्या एस आर. पाटील सरांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने त्यांचं जीवन कार्य आपल्यापुढे यावं म्हणून एक अल्पसा प्रयत्न. एस आर. पाटील सर यांचा जन्म मुक्काम पोस्ट कोरेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे झाला. सांगली जिल्ह्यातल्या या व्यक्तिमत्वानं पुणे शहरात येऊन जे कार्य केलं त्याचा संपूर्ण आलेख आपल्या डोळ्यापुढे मांडताना त्यांनी किती खडतर परिस्थितीतून आपल्या जीवनाचा मार्ग काढला आणि त्याचबरोबर अनेकांचं जीवन उभं केलं, ही सामान्य गोष्ट नाही. अर्थात त्यांच्या जीवनामध्ये अनेक संधी आलेल्या असताना सर्व क्षेत्र बाजूला ठेवून मला शिक्षण क्षेत्रातच काम करायचे, कारण त्यांच्या डोळ्यापुढे जो वारसा होता विचारांचा तो शाहू फुले आंबेडकर आणि कर्मवीर भाऊराव पाटील या लोकांनी आपलं सारं आयुष्य समाजासाठी व्यतीत केलं आणि मलाही त्याप्रमाणे जगायचे, कारण अत्यंत खडतर परिस्थितीतून यांनी आपल्या जीवनाचा मार्ग काढला. कोरेगावसारख्या एका छोट्याशा गावात जन्मल्यानंतर आणि पुढे मोठे होत असताना प्राथमिक शाळेत गेल्यानंतर आपल्या गावामध्ये अति कठीण परिस्थितीत त्यांचं शिक्षण चालू होतं. त्यांच्या आईचे नाव अनुसया रामचंद्र पाटील, वडील रामचंद्र शिवाजीराव पाटील. त्यांना 3 बंधू आणि ते स्वतः अशी 4 अपत्य त्यांच्या कुटुंबामध्ये होती. परिस्थिती अतिशय खडतर होती आणि याच वेळेला प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण घेत असताना भीमराव देसाई गुरुजी यांनी त्यांना चांगलं मार्गदर्शन केलं. मुलगा हुशार आहे, चुनचुनीत आहे, अभ्यास करेल, मोठा होईल ही अपेक्षा मनाशी धरून त्यांनी मार्गदर्शन केलं आणि खरोखर त्यांच्या मार्गदर्शनाला फळ आलं आणि इयत्ता 7वीमध्ये ते प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाले. अर्थात त्यांनी त्यांच्या आईवडिलांना सांगितलं की याला चांगलं शिकवा आणि हा मुलगा पुढे खूप मोठा होईल, चांगलं शिक्षण घेईल, कारण त्यांच्या घरामध्ये इतर कोणीही शिकलेलं नाही. एस आर. पाटील हेच फक्त शिक्षित गृहस्थ आहेत आणि त्यानंतर त्यांचं कुटुंब परिवार, बाकीचे भाऊ फारसे शिकलेले नव्हते आणि नाही. त्यामुळे या पेशामध्ये मध्यमवर्गीयामध्ये ज्यांनी पाऊल टाकलं ते फक्त एस आर. पाटील सरांनी. माध्यमिक शिक्षण त्यांचं महात्मा फुले हायस्कूल व कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज इस्लामपूर येथे झालं. अर्थात घरची परिस्थिती काही नव्हती, परंतु कर्मवीर भाऊराव पाटलांनी जी सुरू केलेली एक योजना होती ती म्हणजे कमवा आणि शिका, कमवा आणि शिका. जे गोरगरीब मुलं आहेत त्यांच्या राहण्याची मोफत सोय व्हायची, त्यांच्या खाण्यापिण्याचा खर्च संस्था करायची आणि त्यांच्याकडून काही कामं करून घ्यायची. उदाहरणार्थ समजा काही इमारतीची कामं चाललेली असतील तर पाणी मारायचं कामही सरांनी केलं, इतरही काही छोटी मोठी जी कामं असतील ते केले. आणि याच काळामध्ये त्यांना या संस्थेचे त्या काळचे पदाधिकारी, एक उत्तम व्यक्तिमत्व, शेका पक्षाचे कार्यकर्ते, किंबहुना कदाचित ते मोठ्या पदावरही असतील, एन. डी. पाटील साहेब हे यांचंही उत्तम मार्गदर्शन त्यांना लाभलं आणि ते लाभल्यामुळे सरांना आपल्या जीवनामध्ये वाटचाल करण्यास मदत झाली. आपल्या शालेय आणि कॉलेजच्या जीवनामध्ये त्यांनी आपल्या सार्वजनिक कार्याला सुरुवात केली. सन 1971 साली भारत आणि पाकिस्तानचं युद्ध झालं आणि या युद्धामध्ये भारताचा विजय झाला आणि हा विजयाचा आनंद साजरा करावा, विजय उत्सव साजरा करावा म्हणून कॉम्रेड अण्णा डांगे यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी हा विजय उत्सव साजरा केला आणि त्या सक्रिय सहभाग एस आर. पाटील सरांचा होता. सन 1972 साली महाराष्ट्रात दुष्काळ पडला आणि या दुष्काळामुळे प्रजा जेरीस आली. तेव्हा एन. डी. पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली एक आंदोलन उभं राहिलं की दुष्काळ जाहीर करा, सरकारला जाग यावी आणि म्हणून दुष्काळ जाहीर करण्यासाठी यांनी आंदोलन सुरू केलं. परंतु त्या आंदोलनाला वेगळंच वळण लागलं आणि 19 ऑक्टोबर 1972 साली या आंदोलनामध्ये सरकारने केलेल्या गोळीबारामध्ये 3 विद्यार्थी ठार झाले आणि हा दिवस आजही काळा दिवस म्हणून साजरा केला जातो. याही आंदोलनामध्ये एस आर. पाटील सर अग्रभागी होते. अर्थात एन. डी. पाटील साहेबांच्या सहवासामध्ये शाहू फुले आंबेडकर व कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुरोगामी विचारांची शिदोरी सरांना मिळाली. भाऊराव पाटलांनी कसं कार्य केलं, डॉक्टर आंबेडकरांनी काय मदत केली. त्यानंतर गाडगे बाबा, मला आठवते की त्यावेळेला खेर नावाचे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी या रयत शिक्षण संस्थेचं अनुदान बंद केलं. ते बंद केल्यानंतर आता कर्मवीर भाऊराव पाटलांना प्रश्न पडला, संस्था कशी चालवायची. त्यांनी गाडगे बाबांच्या कानावर ही गोष्ट घातली आणि गाडगे बाबांनी स्वतः मुंबईमध्ये जाऊन मुख्यमंत्र्याची भेट घेतली आणि मुख्यमंत्र्यांना भेटायला गाडगे बाबा येतात म्हटल्यानंतर मुख्यमंत्री स्वतःच आपल्या दालनातून बाहेर आले आणि बाबांचं दर्शन घेतलं आणि बाबांना विचारलं, बाबा आज काय काम काढलं? बाबांनी सांगितलं की तू कर्मवीर भाऊराव पाटलाच्या संस्थेचं अनुदान बंद केलंय, ते चालू करावं अशी माझी इच्छा आहे. गोरगरिबांची पोरं तिथे शिकतायत आणि त्वरित त्याची अंमलबजावणी झाली. अशा प्रकारचा आदर्श सरांच्या डोळ्यापुढे होता, कारण कर्मवीर भाऊराव पाटलांनी सर्वसामान्यांची मुलं आपल्या शाळामध्ये संस्थेमध्ये आणून मोठी केली. त्यात बॅरिस्टर PG. Patil यांच्यासारखी, यशवंतराव चव्हाण वगैरे कितीतरी मुलं पुढे खूप मोठे आपल्या देशामध्ये नेते झाले, राजकारणी झाले आणि विद्वान पंडितही झाले. सर 1977 साली BAची परीक्षा प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाले आणि त्यांना अनुसया चव्हाण पुरस्कारही प्राप्त झाला. अशाच प्रकारची हळूहळू त्यांची प्रगती होत चाललेली होती. परिस्थिती बिकट होती, घरून काही मदत येण्याची अपेक्षा नव्हती. कमवा आणि शिका या योजनेखाली त्यांचं कार्य चालू होतं, काम चालू होतं. सन 1989 साली भारती विद्यापीठामध्ये त्यांनी नोकरीमध्ये प्रवेश केला आणि तिथं जसे सरांनी एक शिक्षण संस्था उभी केली तसं पतंगराव कदम साहेबांनी महाराष्ट्रभर आणि देशभर आज शिक्षण संस्था त्याच्या शाखा उभ्या केल्या. त्यांची सुरुवातसुद्धा एका शाळेपासून झाली.
शंकरराव मोरे विद्यालय या शाळेच्या 5-6 खोल्याचं उद्घाटन जेव्हा झालं, यशवंतराव मोहिते साहेब त्यावेळेला महाराष्ट्राचे महसूल मंत्री होते, ते आलेले होते उद्घाटनासाठी आणि मी स्वतः तिथं हजर होतो. 5-6 खोल्याचं उद्घाटन 1971 साली झालं. ती संस्था आज देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली आणि या पतंगराव कदम साहेबांचं मार्गदर्शनही सरांना भारती विद्यापीठामध्ये नोकरी झाल्यानंतर लाभलं. संस्था कशी उभी करावी, संस्था कशी चालवावी अशा प्रकारचं मार्गदर्शन त्यांना लाभलं आणि त्यातूनच त्यांच्या मनाला एक उभारी आली. हे शंकरराव मोरे विद्यालय हे कोथरूडमध्ये पुण्यामध्ये स्थापन झालेलं पहिलं विद्यालय आहे आणि त्या अगोदर शाळेला जागासुद्धा नव्हती. आज भारती विद्यापीठ नावाचं एक मोठं विद्यापीठ याच पुण्याच्या नगरामध्ये, पुणे शहरामध्ये उभं राहिलं. त्याला खूप मोठी जमीनही भारती विद्यापीठाला मिळालेली आहे शासनातर्फे आणि आज विविध शाखा उभ्या राहिल्या. सरांनी त्यांचा आदर्श घेतला आणि नवभारत ज्ञानवर्धिनी संस्था वारजे माळवाडी येथे एक शैक्षणिक संकुल उभं केलं, ज्यामध्ये 13 विद्यार्थ्यापासून सुरुवात केलेली 1300 मुलं आज तिथं शिक्षण घेत आहेत आणि खूप मोठी प्रगती या शाळेची झाली. या सर्व कार्यामध्ये त्यांच्या पत्नी ज्या संजीवनी पाटील म्हणून शाळेच्या त्या मुख्याध्यापिका होत्या आणि आजही शाळा समितीच्या अध्यक्ष म्हणून त्या काम करतात. त्यांच्या कन्या संस्कृती पाटील याही त्यांना चांगल्या प्रकारचं सहकार्य करतात आणि जीवनामध्ये उभं राहण्यासाठी त्यांच्या पत्नी म्हणजे संजीवनी मॅडम यांचं खूप सहकार्य झालं, कारण आजपर्यंत ते संस्था वाढवण्याचं कार्य त्यांनी केलं. त्याचबरोबर त्यांचे दोन मुख्याध्यापक तनपुरे सर आणि पाटील सर यांचंही कार्य तितकंच मोलाचं आहे. त्याबद्दल मी मागेही एका व्हिडिओद्वारे माहिती आपल्या पुढे सादर केलेली आहे. आज सरांचं चरित्र पुढे नेण्याचं काम करायचं म्हणून फक्त मी बोलण्यासाठी इथं त्यांच्या शैक्षणिक जीवनाचा, त्यांच्या बालपणाचा, त्यांनी केलेल्या कष्टाचा आणि कष्टातून काढलेल्या मार्गाची माहिती आपल्यापुढे ठेवण्यासाठी इथं उपस्थित आहे. त्यांनी MA लोकप्रशासन ही पदवी, SSW, LLB व M Lib अशा अनेक पदव्या घेतल्या, सायन्स, M Lib science या पदव्या घेतल्या आणि त्यांची एक पहिल्यापासून इच्छा होती की मला प्राध्यापक व्हायचे आणि अशा प्रकारे त्यांची या सर्व पदव्या घेतल्यानंतर त्यांची ती इच्छा पूर्ण झाली आणि भारती विद्यापीठ व यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामध्ये ते प्राध्यापक म्हणून कार्यरत झाले. ते अखेरपर्यंत म्हणजे सेवामुक्त होईपर्यंत ते कार्य त्यांचं चालू होतं आणि त्याचबरोबर त्यांनी वारजे माळवाडी येथे मी आता सांगितलं की नवभारत ज्ञानवर्धिनी या शाखेची, या संस्थेची स्थापना केली. तिथं विद्यालय स्थापन केलं. आज 1300पेक्षा जास्त मुले सहकार्य शिक्षण घेत आहेत आणि त्याचबरोबर वारजे ग्रामस्थांचं त्यांना खूप मोठं सहकार्य झालं. त्यामुळे सरांना त्यांनी विनंती केली की तुम्ही ग्रामपंचायत सदस्य व्हा आणि त्यांना ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडूनही आणलं लोकांनी. एवढं लोकांचं वारजे माळवाडी गावच्या लोकांचं प्रेम आहे. महाराष्ट्र शासनाने विशेष कार्यकारी दंडाधिकारी म्हणूनही त्यांची नियुक्ती केली होती. पुणे महानगरपालिकेतर्फे त्यांचा गौरव झालेला होता. अशा प्रकारचे अनेक गौरव झाले. आज मी आपल्यापुढे हे विचार मांडताना त्यांच्या कार्याचा एक अल्पसा परिचय आपल्याला करून देत आहे, कारण एवढं मोठं कार्य त्यांचं जीवनभर ठेवायचं आपल्यापुढे म्हणजे हे 10-15 मिनिटाचं काम नाही. परंतु निदान ज्यांनी आपल्या कार्यानं आपल्या परिसराला फुलवण्याचं काम केलं अशा एका त्यागी व्यक्तीचं जीवनकार्य लोकांच्या पुढे जावं असं मला वाटलं म्हणून बोलत आहे. किल्लारीला भूकंप झाला 1993मध्ये, म्हणजे सर शैक्षणिक कामाबरोबर सामाजिक कार्यात किती रस घेतात त्याचं ते उदाहरण आहे. आणि वारजे ग्रामपंचायतीमार्फत त्यांनी 61,000चा निधी जमा केला आणि त्याचबरोबर स्वतःची काही रक्कम घालून त्या भूकंपग्रस्तांना ती मदत महाराष्ट्र शासनाकडे पोहोचवली. अशा प्रकारचं उत्तम कार्य त्यांनी केलं. त्यांना वारजे भूषण पुरस्कारही मिळाला महानगरपालिकेतर्फे आणि इतर अनेक संघटनेतर्फे त्यांचा गौरव आजपर्यंत झालेला आहे. या सगळ्यांचा उल्लेख करणं कठीण आहे, परंतु त्यांना केलेल्या कार्याचं पूर्ण समाधान आहे. आज 100-100% निकाल त्या शाळेचा लागतो. त्याचबरोबर अनेक विद्यार्थी परदेशातही जाऊन शिक्षण घेत आहेत. खेळामध्येही त्यांचे विद्यार्थी अत्युच्च पदापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि अशा प्रकारे सर्व प्रकारचं कार्य आणि गावाशी असलेली त्यांची नाळ विशेषतः ती जोडली गेली. कारण माणूस शहरात आल्यानंतर आपल्या गावाला विसरून जातो, परंतु सरांचं तसं नाही आहे. सरांनी आपल्या गावामध्ये विविध गोष्टी समाज आणि परिवर्तन करण्याचं काम केलं. गावातली बऱ्याचशा गोष्टीमध्ये त्यांचा सहभाग असतो. गावाला जे बक्षीस मिळालं किंवा त्यांना स्वच्छतेचं बक्षीस त्यावेळेला महाराष्ट्र राज्याचं मिळालं संत गाडगे बाबा या योजनेअंतर्गत, त्यातही सरांचा सहभाग आहे.
शाळेमध्ये उत्तम लायब्ररी असावी, ग्रंथालय असावं गावातल्या शाळेमध्ये, गावामध्ये, यासाठी सर प्रयत्नशील असतात आणि वेळोवेळी गावाला जाऊन आपल्या गावातील लोकांच्या काय अडीअडचणी आहेत त्याही सोडवण्याचा ते प्रयत्न करतात. म्हणजे शैक्षणिक कार्य, सामाजिक कार्य, राजकीय कार्यामध्ये त्यांनी फारसा रस घेतला नाही. एकदा ND Patil त्यांच्या आईंना म्हणाले होते की या मुलाला पूर्ण वेळ राजकारणात तुम्ही सोडा. तेव्हा आईंनी सांगितलं होतं की साहेब, आमची परिस्थिती नाही, आमचं कुटुंब मोठं आहे आणि तोच एकटा आमचा शिकलेला मुलगा आहे, त्यांनी नोकरी करावी म्हणजे आमच्या कुटुंबाला काहीतरी आधार होईल. आणि आईचे ते शब्द पाटलांनी, ND Patil साहेबांनी ऐकल्यानंतर त्यांनी तो विचार सोडून दिला. परंतु सरांनी आपल्या आईनं जे कष्ट केले, आपल्या वडिलांनंतर आईने जे कष्ट केले, आपल्या भावाने जे आपल्यासाठी कष्ट केले ते कधीही विसरले नाहीत. ते आजही सांगतात भाषणामध्ये, सर्वसामान्य मोठी झालेली माणसं कधी आपली गरिबी सांगत नाही, पण मी अनेक वेळा त्यांच्या शाळेच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यांनी आम्हाला अनेक वेळा, मला आणि माझी पत्नी पद्मावती कोरेकर यांचाही त्यांनी अनेक वेळा गौरव केला. अनेक वेळा कार्यक्रमाला बोलवलं तेव्हा ते सांगतात की मी पुण्यामध्ये आलो तेव्हा माझ्या पायात चप्पलसुद्धा नव्हती. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या ज्या मुलांच्या पायात चपला नाहीत त्या मुलांची प्रगती व्हावी, त्यांच्या जीवनामध्ये सूर्यप्रकाश यावा, ज्ञानाचा प्रकाश यावा, यासाठी मला हे कार्य करायचे आणि म्हणून मी आजपर्यंत करत आलो. तेव्हा आपल्या आईवडिलांना, आपल्या भावाला, आपल्या गावाला न विसरणार असं व्यक्तिमत्व आहे. आणि गोरगरिबांच्या मुलांच्या कल्याणासाठी, कारण मला माहिती, मी त्या परिसरामध्येच नवभारत विद्यालय शिवणे येथे काम केलेलं आहे. त्या परिसरामध्ये सर्व गोरगरिबांची मुलं, कष्टकऱ्यांची मुलं शिक्षण घेत असतात. त्यांच्याकडे अंगावर कपडे चांगले नसतात, पायामध्ये चप्पल नसते. अशा परिस्थितीमध्ये आलेल्या मुलांना शिक्षण देण्याचं कार्य त्यांनी आणि त्यांच्या पत्नी सौ संजीवनी मॅडम यांनी केलं. तेव्हा त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो, त्यांना लोककल्याणासाठी उदंड आयुष्य आणि निरोगी आयुष्य लाभो, ईश्वरचरणी एवढी प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.